मित्रांनो, दरवर्षी जगातील करोडो भाविक पंढरपुरातील आषाढी वारीला जात असतात. पण तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का, आषाढी वारीची सुरुवात कशी झाली आणि आषाढी वारीची सुरुवात कोणी केली? चला तर आपण जाणून घेऊयात आषाढी वारीची सुरुवात कोणी केली व कशी झाली. मित्रांनो, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या नावाने विठुरायाचा गजर करत सारे वारकरी विठुरायाच्या भेटीस निघतात. त्याला आपण दिंडी असे म्हणतो. पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात मोठा सणच आहे जणू. पंढरपुरातील वारीचा इतिहास पाहिला तर तसा खूपच जुना आहे. एका माहितीनुसार सन सोळाशे पंच्याऐंशी साली संत तुकाराम महाराजांचे धाकटे सुपुत्र नारायण बाबा यांनी पालखीची ओळख करून देण्यासाठी एक दिंडी काढली. संत तुकाराम महाराजांच्या पादुका त्यांनी त्या पालखीत ठेवल्या आणि ती दिंडी थेट घेऊन ते आळंदीला पोहोचले आणि त्याच पालखीत त्यांनी संत ज्ञानेश्वर महाराजांच्याही पादुका ठेवल्या आणि तशीच ती दिंडी पंढरपूरला नेली. पण मित्रांनो, आताच्या काळात आळंदीवरून फक्त संत ज्ञानेश्वर महाराजांची तर देहूवरून संत तुकाराम महाराजांची पालखी निघते. दरवर्षी सुमारे त्रेचाळीस पालख्या पंढरपूरला जातात. मित्रांनो मित्रांनो ही माहिती फक्त इंटरनेटवरून घेतलेली आहे, त्यामुळे यामध्ये काही स्पष्ट सांगता येणार नाही की पहिली आषाढी वारी कशी व कुणी काढली. मित्रांनो, जर तुम्हाला या वारीचा खरा इतिहास काय आहे हे माहीत आहे आणि जर आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत रामकृष्ण हरी मित्रांनो.